नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण करा. काल महाराष्ट्र राज्य माध्यमिक मंडळा मंडळाने दहावीचा निकाल जाहीर केला. लातूर विभागीय मं मंडळात आपल्या धाराशिव जिल्ह्याचा निकाल पंच्याण्णव पॉईंट अठ्ठ्याऐंशी टक्के एवढा लागला. जिल्ह्यातील शंभर टक्के विद्यार्थी उत्तीर्ण करणाऱ्या अशा जवळपास एकशे सदोतीस शाळा आहेत, तर तीसपेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी जिल्ह्यातील तीसपेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी शंभर टक्के टक्के एवढे गुण घेतलेले आहेत. एकट्या यात एकट्या छत्रपती माफ करा एकट्या श्रीपतराव भोसले हायस्कूलचे पंधरा विद्यार्थी विद्यार्थ्यांनी शंभर टक्के गुण मिळवले आहेत. या सर्वांचं काल त्या त्यांच्या संस्थेतर्फे अभिनंदन करण्यात आलं. शहरातील भोसले हायस्कूलबरोबर Chhatrapati Shivaji high school, Terna public school, Arya Chanakya Vidyalaya या शाळेंनीही आपल्या गुण निकालाची परंपरा कायम राखली आहे. कळंब येथील विद्याभवन हायस्कूल, त्याचबरोबर सावित्रीबाई फुले हायस्कूल यांनीही आपल्या यशाची परंपरा कायम राखलेली दिसून येते. आता विद्यार्थ्यांच्या उत्तीर्णतेचं प्रमाण एवढं आहे, त्यामुळं पुढं मग अकरावी आणि अकरावीच्या प्रवेशाचं काय होणार याची चिंता जिल्ह्याच्या शिक्षण विभागाला लागलेली असणार. कारण विद्यार्थी एवढ्या मो मोठ्या संख्येने उत्तीर्ण झाले आहेत की मग त्यांना अकरावीला कि किती जण प्रवेश घेणार? त्यात अकरावीच्या ज्या तीन चार तीन चार वेगवेगळे हे आहेत, विज्ञान असेल, कला, वाणिज्य, त्यानंतर व्होकेशनल कोर्स, यात जिल्ह्याच्या जिल्ह्यात अकरावीसाठी प्रवेश क्षमता किती आणि उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांची संख्या किती याचा ताळमेळ बसवताना त्यांच्या नाकी नऊ येईल हेही तेवढंच खरं. काही विद्यार्थी I T I I T आयला प्रवेश घेतील, काही त्यांच्या गुण गुणाच्या याच्यावर ज्यांना पॉलिटेक्निकला प्रवेश मिळेल ते पॉलिटेक्निकला प्रवेश घेतील आणि मग उरलेले क जे असतील आणि ज्यांना पुढं बारावीनंतर ज्यांना पदवीच्या वेगवेगळ्या पदवीच्या क्षेत्रात प्रवेश घ्यायचा असेल ते विद्यार्थी मात्र अकरावीला प्रवेश निश्चितच घेणार. या विद्यार्थ्यांसमोर पण आपल्याला कुठल्या कनिष्ठ महाविद्यालयात प्रवेश मिळतो, मग त्यातल्या त्यात गुणवत्तेच्या दृष्टीनं कोणतं क कनिष्ठ महाविद्यालय चांगलं आहे आधी पाहून ते पण आपला प्रवेश कुठं निश्चित करायचा हे क प्रयत्न करतील, हेही तेवढंच खरं. त्यामुळं काही महाविद्यालयात प्रवेशासाठी अगदी रांग लागलेली असेल तर काही महाविद्यालयात विद्यार्थी दुसरीकडे म्हणजे ज्या ज्या कनिष्ठ महाविद्यालयाची गुणवत्ता चांगली आहे पण तिथं प्रवेश न मिळाला तर नाईलाजानं बरेचसे विद्यार्थी इतर महा कनिष्ठ महाविद्यालयात प्रवेश घेतील, असंच एकंदरीत यावरून दिसून येत आहे. या सर्व विद्यार्थ्यांचं आपले अण्णा यूट्यूब चॅनलकडून अभिनंदन आणि त्यांच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा. आता यावर्षी <clears throat> दहावीनंतर आपण पुढं काय करायचं याचाही प्रत्येक विद्यार्थ्यानं आपल्या परीनं आपल्याला झेपेल असा अभ्यासक्रम निवडावा, म्हणजे पुढं शैक्षणिक आयुष्यात त्यांना ते सुखकर जाईल आणि मग त्यातून त्यांना पुढं हे करण्याचा मार्गही सापडेल. तर असो, आजच्या दिवस आज आजच्या यावेळच्या ह्याच्यात एवढंच. धन्यवाद.